Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबईच्या मुलुंड रोडवर भीषण अपघात. मेट्रो लाईनचा स्लॅब वाहनावर कोसळला, एकाचा मृत्यू, अनेक जण जखमी. मुंबईतील मुलुंड पश्चिम येथे शनिवार दिनांक 14 दुपारी मोठी दुर्घटना घडली. मुंबई मेट्रो लाईन 4च्या बांधकामादरम्यान एका खांबाचा कॉन्क्रीट स्लॅब कोसळून तो थेट रस्त्यावरून जात असलेल्या वाहनांवर आदळला. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून इतर 3 जण जखमी झाले आहेत. अपघातानंतरचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून त्या अपघातात चिरडलेली कार, दबलेल्या ऑटोरिक्षामधून बाहेर काढला जाणारा चालक, रस्त्यावर कोसळलेला कॉन्क्रीट स्लॅब आणि नागरिकांची मोठी गर्दी अशी दृश्य दिसत आहेत. ही घटना दुपारी 12:15 ते 12:20 वाजण्याच्या सुमारास लाल बहादूर शास्त्री मार्गावर जॉन्सन अँड जॉन्सन कारखाना आणि ओबेरॉय परिसराच्या जवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार सुरू असलेल्या बांधकामादरम्यान मेट्रो खांबाचा एक सिमेंटचा भाग अचानक कोसळला आणि तो रस्त्यावरून जात असलेल्या एका रिक्षावर तसेच कारवर पडला. स्लॅब थेट वाहनांवर कोसळल्याने ऑटोरिक्षा चालक, एक महिला ढिगाऱ्याखाली अडकले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, पोलीस, महानगरपालिकेची आपत्ती व्यवस्थापन टीम आणि 108 ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाले. माहितीनुसार या अपघातात रामधन यादव याचा मृत्यू झाला असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच मृत घोषित करण्यात आले होते. तर या घटनेतील इतर जखमींची ओळख पटली असून राजकुमार यादव वय 45 यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. तर महेंद्र प्रताप यादव वय 52 आणि रूपा आणि दीपा रुईया वय 40 यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती मिळाली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.